नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. येणाऱ्या नवरात्रीच्या निमित्ताने किंवा नवरात्रीच्या रंगांनुसार जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या नवनवीन साड्यांचे काही पॅटर्न्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशी प्युअर मॉस फॅब्रिकची बाटिक प्रिंटेड साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे आणि या साडीवर बाटिक प्रिंट सोबतच खूप सुंदर असे सिरोस्की डायमंडचे वर्क देखील केलेले आहे आणि या साडीसोबतच साडीवरील ब्लाऊजवर देखील खूप आकर्षक अशी प्रिंट केलेली आहे. आणि या ट्रेंडिंग मॉस फॅब्रिकच्या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. यातील सगळेच कलर हे खूप क्लासी आणि आकर्षक आहेत. नवरात्रीच्या नऊ रंगांनुसार तुम्ही ही लेटेस्ट साडी देखील ट्राय करू शकता. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये ही लेटेस्ट लिनन कॉटन फॅब्रिकची साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. या लिनन कॉटन साडीवर थ्री डी स्टाईलमध्ये प्रिंट केलेली आहे आणि थ्री डी प्रिंट सोबतच या साडीवर काथा वर्क आणि सिक्वेन्सचे वर्क केलेले असल्याने ही साडी खूपच खुलून दिसते. या ट्रेंडिंग लिनन कॉटनच्या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स बघायला मिळतात आणि सध्या तर कॉटन, लिनन अशा प्रकारच्या साड्यांमध्ये देखील भरपूर फॅन्सी पॅटर्न्स पाहायला मिळतात. अशा प्रकारच्या साड्या या नेसल्यानंतर खूपच रिच आणि एलिगंट लुक देतात आणि या साडीची किंमत ही नऊशे ते हजार रुपयांच्या दरम्यान आहे. तुम्ही ही ट्रेंडिंग साडी देखील नक्कीच ट्राय करू शकतात. जर तुम्हाला डिझायनर किंवा फॅन्सी पॅटर्नच्या साड्या नेसायला आवडत असतील तर सध्या अशा प्रकारच्या सॅटिन शिफॉन फॅब्रिकच्या साड्या सुद्धा खूप फॅशनमध्ये आहेत आणि या फॅन्सी साडीसोबतच थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क आणि सिक्वेन्स वर्क असलेले डिझायनर रेडीमेड ब्लाऊज देखील दिलेले आहे. या डिझायनर सॅटिन शिफॉन साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. मल्टी कलरचे थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क आणि सिक्वेन्स वर्कमुळे ही साडी खूपच आकर्षक दिसते. नेहमीच हॉट सेलिंग असणाऱ्या अशा या मसलिन कॉटनच्या साड्या देखील तुम्ही येणाऱ्या नवरात्रीसाठी ट्राय करू शकता आणि यामध्ये देखील बरेच कलर ऑप्शन्स आणि डिझाईन्स देखील उपलब्ध आहेत. नवरात्रीच्या नऊ रंगांनुसार तुम्ही या मसलिन कॉटन साडीमधील काही कलर आणि पॅटर्न देखील ट्राय करू शकता. आणि जर तुम्हाला ऑर्गन्झा फॅब्रिकच्या साड्या नेसायला आवडत असतील तर अशा प्रकारच्या प्युअर ग्लास ऑर्गन्झा फॅब्रिकच्या साड्यासुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या ट्रेंडिंग ऑर्गन्झा साडीवर थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले आहे आणि यामध्ये चार कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. नवीन साडी घेणार असाल तर मसलिन कॉटन फॅब्रिकच्या साड्यांमध्ये तुम्ही हा ट्रेंडिंग पॅटर्न देखील ट्राय करू शकता आणि यामध्ये देखील पाच ते सहा कलर ऑप्शन्स बघायला मिळतात. या साडीची किंमत ही नऊशे ते हजार रुपयांच्या दरम्यान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.